जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सरासरीपेक्षा जास्त झाल्याने सध्या ऐंशी टक्केपेक्षा जास्त पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. त्यात सर्वात जास्त क्षेत्र सोयाबीनचे असून गतवर्षीपेक्षा यावर्षी पेरण्या लवकर सुरू झाल्याने तूर, उडीद या क्षेत्रातही मोठी वाढ होत असल्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र माने यांनी सांगितले. तर गेल्या दहा दिवसापासून पावसाने उघाड दिल्याने आता कवळ्या पिकाला पाण्याची गरज आहे. ज्याच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी पाणी देणे सुरू केले असून अशीच उघाड आणखी काही दिवस राहिल्यास दुबार पेरणी करावी लागते की काय म्हणून शेतकरी चिंतेत आहेत.
कसं आहे, सध्याची कंडिशन बरी आहे, पण पावसाची जरूरत असते आहे सध्या. अं, वातावरण पावसाचं काही तयार होईना झाले, पिकं तोंडाला आलेली आहेत आणि मान्सूनच्या आधीचा पाऊस झाल्यामुळं मिरगी पेरी झाली. आता मिरगी पेरी होऊन आता तोंडाला पीक आलेलं आहे, पण पाऊस लागत नाही. आता पाऊस अं, जर नाही पडला तर दुबार पेरणीचं संकट येत आहे.
नाव काय?
राजेंद्र कानाडे.
सध्या अ, सर्वांना माहिती आहे की आता खरीप हंगाम सुरू झाल्यामुळं अ, शेतकरी पीक विमा भरण्याकडं शेतकऱ्यांचा कल आहे आणि एक रुपयात पीक विमा ही योजना शासनाने चालू केल्यामुळं अ, जवळजवळ शंभर टक्के शेतकरी आपल्याकडं पीक विमा भरतात. अ, सध्या सी एस सी केंद्रावर तेवढी पीक विमा भरण्यासाठी गर्दी दिसत नाही, परंतु अ, शेतकरी बांधवांना या निमित्तानं माझं आव्हान असेल, आपली शेवटची तारीख पंधरा जुलै आहे, त्यामुळे शेवटच्या आठवड्यापर्यंत न जाता शेतकऱ्यांनी जर तो आत्ताच पीक विमा भरून घेतला तर निश्चितपणे त्यांचा पीक विमा व्यवस्थित भरला जाईल. ही एक बाब. दुसरी महत्त्वाची बाब, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अ, आपलं जे अकाउंट आहे, ज्या अकाउंटवर आपण पीक विमा जमा व्हावा म्हणून त्या अकाउंट नंबर देतो, तर ते अकाउंट आधार लिंक असणं आवश्यक आहे. कारण ज्या आमचा मागच्या दोन तीन वर्षाचा अनुभव जर बघितला तर शेवटच्या कालावधीमध्ये अ, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होण्याचं राहून जातं आणि मग त्याचं कारण शोधलं तर ते आपलं खातं आधार लिंक नसतं, त्यामुळं आधार लिंकचंच खातं आपण पीक विमा काढताना द्यावं, ही एक सर्वांना विनंती आहे. दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे पीक विमा भरताना आपण दरवर्षी अ, विमा कंपनीच्या मार्फत सी एस सी केंद्र जे आपले जे आहेत, ज्या ठिकाणी पीक विमा भरला जातो त्या ठिकाणी प्रति अर्ज चाळीस रुपये दिले जातात अ, पीक विमा अ, कंपनीच्या मार्फत. त्यामुळे शेतकऱ्यांनी अ, कुठल्याही परिस्थितीमध्ये एक्स्ट्रा पैसे फी अ, असं सी एस सी केंद्राला देऊ नये. फक्त जर स्वतःचं वैयक्तिक काम जर असेल, म्हणजे अ, सातबारा काढायचा असेल किंवा झेरॉक्स काढायचे असतील, तर त्याच्या बाबतीतला तो शेतकऱ्याचा निर्णय आहे, ती त्या सी एस सी केंद्राला आपल्याला द्यावा लागेल. हा एक अ, महत्त्वाचा पार्ट आहे. मी परत एकदा शेतकरी बांधवांना अ, विनंती करेल की आपला पीक विमा व्यवस्थित आणि वेळेत आणि अचूक भरायचा असेल तर आत्तापासूनच आपण तो पीक विमा भरायला सुरुवात केली पाहिजे. शेवटच्या कालावधीमध्ये पंधरा जुलैच्या आसपास जर आपण गेलो तर मग सर्व लोड येतो, सर्व डाऊन होतो आणि मग काही ठिकाणी पीक विमा भरण्यापासून शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळं अ, आत्ताच वेळेत शे- पीक विमा भरून घ्यावा.
सर, पण पीक विमा भरण्यासाठी सातबाऱ्यावर पीक फेरा नोंद असणं आवश्यक आहे ऑनलाईन पद्धतीने. त्याची खरंच गरज आहे का किंवा तसं भरता येईल का?
पीक विमा भरण्यासाठी सातबाऱ्यावर नोंद असणं आवश्यक नाही.
सातबारा असणं आवश्यक आहे. तिथं तुम्हाला स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे की मी हे पीक आत्ता पेरतो आहे किंवा पेरलेलं आहे. त्यामुळं असं कुठंही नाही की सातबाऱ्यावर जर ते पीक नसेल तर पीक विमा भरता येत नाही. सातबारा हा नंतर अपडेट होतो, आपल्या पीक पाणी हे नंतर होत असते, त्यामुळं अशी आवश्यकता नाही. आपला फक्त सातबारा असणं आवश्यक आहे. त्या सातबाऱ्याबरोबर आपलं स्वयंघोषणापत्र आपण जी पीक पेरणी करतोय त्याचं असणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये सातबाऱ्यावरचं नाव आणि आपलं आधार कार्डवरचं नाव, ज्याला आपण अकाउंट नंबर लिंक केलेला आहे, हे एक असणं आवश्यक आहे. आम्ही जे सी एस सी सेंटर आहेत त्याचे चालक चालक जे आहेत किंवा सी एस सी हेड आहेत किंवा पीक विमा कंपनी आहे त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की जर किरकोळ शेतकऱ्याच्या नावात बदल असेल तर पंधरा जुलैपर्यंत तुम्ही पीक विम्याची भरण्याची मुदत असल्यामुळे ते भरून घ्यावी, नंतर शेतकरी ते बदलून घेतील. परंतु जर मेजर बदल असेल, म्हणजे नावच पूर्ण वेगळं असेल, तर अशा बाबतीत थोडी खात्री करूनच पीक विमा भरून घ्यावा. पंचवीस जून अखेर एकूण दोनशे दहा एम एम पाऊस झालेला आहे. मागच्या पंधरा वर्षाचा आपला रेकॉर्ड बघितलं तर जूनमध्ये आत्तापर्यंत सर्वाधिक पाऊस आहे. म्हणजे जी जूनची सरासरी एकशे सव्वीस एम एम आहे त्याच्या आगीच आपल्याला दोनशे दहा एम एम पाऊस झालेला आहे. त्यामुळे आपल्याकडं सर्वच मंडळामध्ये पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळं आतापर्यंत एकूण जे सरासरी क्षेत्र आहे आपलं खरीपाचं पाच लाख चार हजार हेक्टर, त्याच्या अगेन्स्ट चार लाख पाच हजार हेक्टरवर आपली ऐंशी टक्केपर्यंत पेरणी झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडचं मुख्य पीक जे सोयाबीन आहे त्याची तीन लाख सहा हजार हेक्टरपर्यंत पेरणी झालेली आहे, जी एकशे दहा टक्केपर्यंत गेलेलं आहे. याशिवाय यावर्षी सर्वांना माहीत आहे की तूर, मूग आणि उडीद या तिन्ही पिकांचं क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वर्षी जूनमध्ये खूप उशिरा पाऊस सुरू झाला होता आणि उडीद आणि मुगाचा पेरणी कालावधी निघून गेला होता. परंतु यावर्षी आता उडीद आणि मूग या दोन्ही पिकांसाठी वेळेत पाऊस झाल्यामुळं उडीद आणि मुगाची सुद्धा आपल्याकडे पेरणी वाढू शकते. याच्यामध्ये मूग पंचवीस हजार हेक्टरवर आहे आणि उडीद आपल्याकडे पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर आहे आणि तूर अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर आहे. अजूनही आपल्याकडे पेरणीचा कालावधी आहे. काही ठिकाणी वापसा नसल्यामुळे सुद्धा आपल्याकडे पेरणी थांबलेली आहे. परंतु निश्चितच मागच्या पाच वर्षाची जर तुलना केली तर यावर्षी पाऊस आणि पेरणीचा जो काही हंगाम आहे तो आपल्याकडे वेळेत सुरू झालेला आहे.
Loknayak news.